नमस्कार, Krantibhumi Marathi Newsमध्ये स्वागत आहे. छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्त कार्यालयासमोर स्वर्गीय सुरेश जाधव, गेवराई तालुक्यातील स्वर्गीय सुरेश जाधव यांच्या पत्नी कविता जाधव मागील 5 दिवसापासून छत्रपती संभाजीनगर विभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहे. एकीकडे शासन प्रशासन ह्या मल्टीस्टेटवरती कोणत्या प्रकारचं नियंत्रण नसल्यामुळे कित्येक जणांचे संसार उघड्यावर आलेले आहेत, त्यात कित्येक जणांचे बळी गेलेले आहेत. पण अद्यापर्यंत गेल्या 5 दिवसापासून कोणत्या प्रकारचं प्रशासनाला असेल, इथल्या आयुक्ताला असेल, कोणत्या प्रकारची जाग आली नाही. हे प्रशासन झोपेचं सोंग करत आहे. ह्या कुटुंबाला न्याय मिळेल कधी याकडे सर्वसामान्याचे लक्ष लागून आहे. सर्वसामान्याचा वाली ह्या जगात कोणी आहे का नाही? हे लोकशाहीचं शासन आहे की हुकुमशाहीचं, असा प्रश्न सर्वसामान्याच्या याच्यात आहे. लोकांनी ठेवलेल्या ठेवी लोकांना परत मिळेल का यावर तर शंकाच निर्माण झालेली आहे. परंतु ज्यांच्या मल्टीस्टेटमुळे, छत्रपती मल्टीस्टेटमुळे ज्यांचा बळी गेलेला आहे त्या संतोष नाना भंडारी यांना अटक होईल का, का यांनासुद्धा पाठराखण होऊन सामान्य लोकांचाच बळी घेतला जाईल याकडे लक्ष आहे. आपल्या वयोवृद्ध सासूला सोबत घेऊन, मुलाला सोबत घेऊन मागील 5 दिवसापासून स्वर्गीय सुरेश जाधव यांच्या पत्नी कविता जाधव छत्रपती संभाजीनगर कार्यालयासमोर आमरण उपोषण करीत आहे. पण अद्यापर्यंत कोणत्या प्रकारची प्रशासनाला जाग, सरकारला जाग आली नाही. कोणत्या प्रकारचं त्यांच्याकडं शिष्टमंडळसुद्धा अद्यापर्यंत आली नाही. त्यामुळे ह्या माऊलींनी जगावं कसं याकडे लक्ष लागलेलं आहे. आपण पाहतोय तिथे मराठवाड्यातील खूप काही ठिकाणचे ठेवीदार त्यांना पाठिंबा देण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे येत आहेत. परंतु पाठिंबा देऊन प्रशासन जागी होईल का याकडे सुद्धा मोठा पाहणं महत्त्वाचं आहे. येथील ह्या माऊलींनी आपलं घर संसार उघड्यावर ठेवून मागील 5 दिवसापासून आयुक्त कार्यालयासमोर उपोषण करत आहे. पण अद्यापर्यंत कोणत्याही प्रकारचा निर्णय न लागल्यामुळे आज उपोषणाचा 5वा दिवस असूनसुद्धा अद्यापर्यंत निर्णय न झाल्यामुळे आणि आता प्रकृती चिंताजनक वाढत होऊ लागली.
माझं नाव शुभम सुरेश जाधव. मी 12वीला आहे सध्या आणि मी 11वीला होतो त्यावेळेस मला इथंच क्लास होते माझे. नारायण म्हणून क्लास होते इथं. तर जे संतोष भंडारीचा भाऊ आहे राजेंद्र भंडारी, तो म्हणाला की सध्यापुरती मी तुला डाऊन पेमेंट देतो. तर त्यांनी 50-60 हजार रुपये दिली पेमेंट. मग त्यानंतर मग क्लास लावली मी इथं. मग त्याने काही परत मग पैसे दिले नाही, त्यामुळं मला क्लासमधून हकलून दिलं. त्यामुळं मला घरी बसावं लागलं आणि त्यामुळं मी घरी बसल्यामुळं व सगळ्या बाकी पैशाचा ताणतणाव असल्यामुळं माझ्या वडिलाला टेन्शन आलं, म्हणून आम्ही बँकेमध्ये रात्र रात्र बसत होतो. पण तरी पण त्यांनी काही पैसे दिले नाही. पैसे तर दिले नाही, पण ते म्हणजे बोलणंसुद्धा नीट नव्हतं. ते म्हणजे म्हणायचं की नाही का, तुला जर पैसे आम्ही देऊन टाकू, पण तुला आम्ही गेवराईमध्ये राहून नाही देणार. आणि एवढं झालं तर मग पोलीस स्टेशनमध्ये गेलो होतो आम्ही. तिथं गेल्याच्या नंतर गुन्हा ते दाखल केला आणि एवढं झाल्याच्या नंतर मग पोलिसांना विचारायला गेलं की काय चालू आहे, काय अटक का व्हायना, ते काय व्हायना. तर ते म्हणतात की नाही का बघतो तर आम्ही, करायला लागलो तर आम्ही. तर एवढंच न होता अजून जी माझ्या वडिलांची गाडी होती, म्हणजे खाली जे त्यांनी नेली होती पोलिसांनी, तर ती पोलीस स्टेशनमधून चोरी झाली गेवराईच्या आणि त्यांनी काही वापस नाही दिली ती. अजून त्यांचा काहीच रिप्लाय नाही आलेला त्या गोष्टीवर.
तुझं शिक्षण थांबलेलं आहे का मग आता?
हो, सध्या थांबलेलं आहे. मी सध्या शोरूमवर कामाला जातोय.
आता पुढील शिक्षणासाठी काहीच तो तुम्हाला मदत नाही केली का?
काहीच मदत नाही केली, कोणीच नाही मदत केली अजून.
पोलिसांना काय त्या तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना की आम्ही असं आता आम्हाला काही मदत होत नाही, आरोपी अटक होत नाही आहे.
पोलिसांना सांगून काही उपयोग नाही, पुरी करप्ट झालेली आहे ती सरकार.